महत्त्वाची गोष्ट एक आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तेरा चौदा कोटी जनतेचे मुख्यमंत्री आहेत, एका जातीचे मुख्यमंत्री नाहीत ते. त्यांनी हे आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाचा विचार केला पाहिजे की नाही. या महाराष्ट्रामध्ये या जा पंचावन्न लाख लोकांचे कुणबीचे सर्टिफिकेट निघले जातात आणि त्यांच्या नातेवाईक होते, म्हणजे जवळपास महाराष्ट्रातला एकही मराठा कुणबी सर्टिफिकेटशिवाय राहू शकत नाही. मग ही परिस्थिती जर हे सगळं होत असेल तर एक बाजूने तुम्ही सांगता की महाराष्ट्राच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि दुसरी बाजू मराठा समाजांना कुणबीचे सर्टिफिकेट द्यायचे आदेश काढलेत. म्हणजे तुम्ही याच्या मागचा उद्देश काय? तुम्ही जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाहीत तर एक ओबीसी म्हणून मी तुम्हाला मला विचारण्याचा अधिकार आहे. या राज्यामध्ये जवळपास साठ टक्के ते पासष्ट टक्के ओबीसी आहे आणि या ओबीसीवर या छोट्या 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 मायक्रो जाती आहेत. या मायक्रो जातीला कुठेतरी कधीतरी एखादी बार पंचवीस वर्षामध्ये वीस वर्षामध्ये तिथं संधी मिळते आणि त्या संधीचं माती करण्याचं काम या राज्य सरकारने केलंय. या महाराष्ट्रातला बहुजन समाज अगदी चिडून आहे. असल्या काळामध्ये सरकारमध्ये दम असेल तर कुठलं तरी इलेक्शन घेऊन दाखवावं, मग शंभर टक्के तुम्हाला कळेल तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात की एका जातीचे मुख्यमंत्री आहात. तुम्ही निर्णय घेतावेळी आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यावं, आम्ही या महाराष्ट्रातला तमाम सगळा ओबीसी त्या मोर्चामध्ये सहभागी होता, आंदोलनात सहभागी होता, परंतु त्यांची भूमिका बदलत बदलत गेली आणि ओबीसीतून आरक्षण मागणी केली. त्यावेळी मराठा आणि ओबीसी हे रस्त्यावर उतरले, वेगळे वेगळे लढण्याची सुरुवात झाली आणि अशा पद्धतीमध्ये आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि त्यांनी सांगितलं मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. परंतु ही भाषा तुम्ही केली पाहिजे की तुम्ही म्हणता ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही. या महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतचे इलेक्शन लागले, त्या ठिकाणी त्या गावामध्ये एक दोन जागा ओबीसीच्या असतात, त्या ठिकाणी त्या गावात मराठा समाज पण असतो आणि हे सगळं होत असताना त्या ओबीसीच्या जागेवर मराठा समाज म्हणून कुणबीचं सर्टिफिकेट दिलेलं आहे, त्या ठिकाणी ते इलेक्शन लढणार की नाही याचं उत्तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. शिला नेत्याची गरज नाही आता.
ओबीसीला नेत्याची गरज नाही, ओबीसी शंभर टक्के दाखवून देणार आहे. या महाराष्ट्रामध्ये आज जवळपास सत्तर टक्के आमदार मराठा समाजाचे आहेत आणि पुढच्या इलेक्शनला ते किमान पन्नास टक्के येतील, वीस टक्के आमदार पडतील, हे मी तुम्हाला आज खात्रीशीर सांगतो. या महाराष्ट्रामधल्या ओबीसीला पुढाऱ्याची गरज नाही. या महाराष्ट्रातला ओबीसी जागृत झालाय. घराघरात चर्चा आहे, वाड्या वस्त्यावर चर्चा आहे, प्रत्येक मित्रामित्रात चर्चा आहे, अधिकाऱ्यात चर्चा आहे. ही ओबीसीची घडी तुम्ही परत एकदा सक्षमपणे तयार केली आणि या महाराष्ट्रातला ओबीसी शंभर टक्के रस्त्यावर उतरल तर उतरेल, पण ज्यावेळी तुम्ही एखादं या सरकारमध्ये दम असेल ना, आता महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, अरे घ्या ना इलेक्शन, तुम्ही फक्त इलेक्शन घेऊन दाखवा. आणि ओबीसीच्या नेत्यांनी प्रचार सुद्धा न करता अशा याच्या मागच्या ग्रामपंचायतमध्ये इलेक्शन झाले ना, त्या इलेक्शनमध्ये जवळपास कळून गेलं सगळ्यांना काय काय होणार आहे आणि काय काय त्या ग्रामपंचायतमध्ये घडलंय. तुम्ही फक्त एकदा इलेक्शन घ्या, या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला उत्तर देईल. ओबीसी हा ओबीसी समाज भला भांडखोर नसेल, अनेक जाती आहेत त्यामुळं संघटित होत नसेल, पण मतदान देण्याचा त्यांना अधिकार आहे. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये द्वेष निर्माण झालेला आहे, त्या ओबीसीच्या डोक्यात राग घुसलेला आहे. त्यामुळे शंभर टक्के सांगतो, ही घटना एवढी सोपी होणार नाही. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की वंजारी समाज सुद्धा एक कोटी आहे, एक कोटी वंजारी समाज आहे महाराष्ट्रामध्ये. आणि एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये आम्हाला आदरणीय मुंडे साहेबांच्या माध्यमातून दोन टक्के आरक्षण मिळालं. ओबीसीचं आरक्षण आम्हाला ओबीसीमध्ये एन टी डीचं आरक्षण मिळालं. या राज्य सरकारला माझी विनंती आहे की ज्यावेळी या शासनाच्या माध्यमातून काही जागा निघल्या जातात त्यावेळी वंजारी समाजाच्या प्रत्येक जागेवर शून्य जागा असते. आमच्या स्किलप्रमाणे आम्ही प्रत्येक कॅटेगरीमधून फॉर्म भरून आमचं सिलेक्शन करतो, आम्ही अभ्यास करतो, मेहनत करतो आणि त्या मेहनतीचं चीज होत नाही. तुम्ही त्याची एक कास्ट व्हॅलिडिटी केली केली जाते आणि त्याला एन टी डीमध्ये टाकलं जातं. ह्या सुद्धा शासनाचा निर्णय चुकीचा आहे. याच्यात सुद्धा ताबडतोब तुम्ही दुरुस्ती करावी. ओपनमधून जर गेला असेल तर ओपनमध्ये राहायला पाहिजे. एन टी डीच्या दोन टक्के जागा ज्या आहेत त्या कायमस्वरूपी टिकल्या पाहिजे. असं जनतेला माहिती आहे, जनतेला माहिती आहे, एक इकडून रडतो आणि एक इकडून बोलतोय. त्यामुळे दोन्ही बोलण्याचं जनतेने सगळ्यांनी विचार केलेला आहे. सरकार एक आहे, एक राज्याचे मुख्यमंत्री, एक राज्याचे उपमुख्यमंत्री, आणि हे सगळं होत असताना ओबीसीच्या कानात बिड्या नाहीत. ओबीसी खूप हुशार आहे.
जरी रस्त्यावरची लढाई लढत नसेल तर तुमच्या प्रत्येक केलेल्या गोष्टीकडं ओबीसीचं लक्ष आहे आणि एका सरकारमध्ये असताना तुम्ही एक ओबीसीचं संरक्षण करण्याचं आहे की ओबीसीमध्ये आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि मुख्यमंत्री म्हणतात मराठी समाजाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. ही पद्धत या राज्याच्या सर्व बहुजनाच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळं दूध का दूध आणि पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही.